कोल्हापूर शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि विनिमयाला होणारे अडथळे दूर करण्यासाठी महापालिकेत आज महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत वाहतूक सुधारण्याच्या उपाययोजना, दिशादर्शक, माहिती फलक तसंच अतिक्रमण हटवण्याबाबत निर्णायक चर्चा झाली. शहरातील रस्त्यांना वाहतुकीसाठी अधिक सुरक्षित आणि सक्षम बनवण्यासाठी प्रशासन आता युद्धपातळीवर कामाला लागलं आहे. शहरातील वाढती वाहतूक कोंडी, चुकीचे विनिमय, रस्त्यांवरील अतिक्रमण आणि पार्किंगची समस्या यामुळे नागरिकांना होणारा त्रास सतत वाढतोय. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेत आज वाहतूक सुधारणा आणि विनिमय योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेण्यात आली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी शहरातील वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या प्रमुख मार्गांची सविस्तर माहिती सादर केली. त्यांनी तत्काळ सुधारणा करण्याची मागणीही मांडली. यावर प्रशासक मंजुलक्ष्मी यांनी शहराच्या प्रमुख प्रवेशद्वारांवर गॅन्ट्री बसवून दिशादर्शक लावण्याचे, आवश्यक ठिकाणी माहिती फलक, सावधान फलक तसंच थर्मोप्लास्ट पट्टे बसवण्याचा स्पष्ट निर्देश दिले. व्यावसायिक आस्थापनांकडील पार्किंगचा योग्य वापर होत आहे का, हे नगर रचना विभागानं तपासावे, अशा कडक सूचनाही त्यांनी दिल्या. प्रकल्प विभागानं 2025-26 मधील रोड विनिमय उपाययोजनांची माहिती सादर केली, तर अतिक्रमण विभागानं शहरातील रस्त्यांवरील विनापरवाना फेरीवाल्यांवर सुरू असलेल्या कारवाईचा आढावा बैठकीत मांडला. विभागीय कार्यालयाच्या उपशहर अभियंत्यांनी त्यांच्या विभागातील रस्ते सुधारणा कामांची प्रगती सादर केली. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी वाहतूक पोलीस आणि अतिक्रमण विभागानं रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी दैनंदिन कारवाई सुरू ठेवण्याचे स्पष्ट निर्देश दिले. बैठकीला अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, शहर अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता महादेव फुलारी, अभियंते सुरेश पाटील, अरुण गुजर, निवास पोवार, इस्टेट ऑफिसर विलास साळोखे, विद्युत विभागाचे सहाय्यक अभियंता नारायण पुजारी तसंच प्रकल्प विभागाचे अभियंता सुरेश पाटील उपस्थित होते.